नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी ओनली Education या यूट्यूब चॅनलवर प्रजासत्ताक दिनानिमित्त सुंदर भाषण घेऊन आली आहे. प्रजासत्ताक दिन हा आपल्या देशाच्या संविधानाचा सन्मान करण्याचा दिवस आहे. संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय प्रदान करते, परंतु त्यासोबत जबाबदारीही आपल्यावर येते. आपण संविधानाचे पालन करणे, एकमेकांचा आदर करणे आणि आपल्या देशाच्या प्रगतीसाठी काम करणे ही आपली जबाबदारी आहे. चला, देशप्रेमाने प्रेरित होऊन नवी उंची गाठूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.